नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज सुद्धा पार्लिमेंट चौथ्या दिवशी बंद होती आणि सातत्यानं विपक्ष एकच माग करत होता की महत्वाच्या चर्चा म्हणजे अडाणीवरती करा, मणिपूर का जळते ते सांगा. आणि आताच मध्ये पुन्हा एक युपीमध्ये मोठी घटना झालेली आहे जातीच्या याच्यावरती, त्याच्यावरती चर्चा करा. आणि त्या सर्व चर्चेपायी बीजेपी पूर्णपणे घाबरलेली आहे आणि राहुल गांधीला घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्याच्यासाठी त्यांनी लंडनमध्ये इथे कुठेतरी ज्यावेळेस शिकत असताना किंवा कुठेतरी नोकरी करत असताना एक छोटंसं डॉक्युमेंट होतं. डॉक्युमेंट म्हणण्यापेक्षा कुठेतरी अर्ज होता. अर्जामध्ये ते ब्रिटिश नागरिक म्हणून कुठेतरी त्यांनी दिलेलं होतं आणि तो इश्यू पुन्हा काढून इलाहाबाद हायकोर्टामध्ये ते पुन्हा त्यांनी पिटिशन टाकली आणि पुन्हा त्यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. बीजेपी ज्या पद्धतीने राहुल गांधीला हे घेरतायत आणि अडाणीच्या वरती हात टाकल्याबरोबर सर्वच्या सर्व पार्लिमेंट मात्र सर्व स्तब्ध राहते. त्याच्यामुळे एक दिसतंय की आणि जेवढे काही टीव्ही चॅनल किंवा दुसरे अजून कुठल्या तरी युट्यूब चॅनल आहे त्यांच्या चर्चेमध्ये ते सांगतात की हा अडाणी हा एक मोठा बिझनेसमॅन आहे आणि तिथे अमेरिकेचं काय झालं, इकडे काय झालं, असं काय झालं, तसं काय झालं, याच्यामध्ये फालतू आपला वेळ बर्बाद करतात. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की अजित पवार चा एका प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी बोललात की ज्यावेळेस या ठाकरेंचं, उद्धव ठाकरेंचं ज्यावेळेस सरकार पाडलं त्यावेळेस सर्वात त्यावेळेस तिथे हजर असणारे अडाणी होते आणि अडाणींनी इथे पूर्णच्या पूर्ण पार्लिमेंट कसं हायजॅक केलेले हे तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती आहे. म्हणजेच आज राहुल गांधी ते सातत्यानं बोलत असतात की अडाणी हा मोदीपेक्षा मोठा आहे, म्हणजे मोदीच्या मोदी अडाणी हा सर्व देशाला चालवतोय आणि त्याच्यामुळे सर्वच्या सर्व बीजेपी एकदम त्याच्यावरती अटॅक केल्याबरोबर ते अस्वस्थ होतात. त्यांना असं वाटते की आपण आता काय करावं आणि काय करू नये. मग आता तेच झालेलं आहे की आता जे महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीचे निकाल लागले त्याच्यावरनं निश्चितच लोकांच्या लक्षात आलेलं आहे की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हेराफेरी होते. आणि बंधूंनो, तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे आता की इतके ॲप आहेत जे लोक कॉम्प्युटरशी संबंधित असतात, तर तुम्ही कोणत्याही कॉम्प्युटर किंवा कुठल्याही डिव्हाइस सोबत एका दुसऱ्याला कनेक्ट करू शकता. नंबर वन. नंबर टू, कोणत्याही डिव्हाइसमध्ये जिथे हे नसेल, इंटरनेट नसेल, तरी कुठल्याही छोटासा डिव्हाइस जर त्याला लावून दिला तरी तुम्हाला इंटरनेटचा त्याला वापरता येतो. आणि जर इंटरनेट वापरता येत असेल तर एका रूममध्ये बसून तुम्ही सर्वच्या सर्व इलेक्शन तुम्ही हे करू शकता. त्याच्यामुळे कोणी सापडत नाही आणि सापडण्याचा इश्यू नाही. त्याच्यामुळे राहुल गांधीची एकच हे इच्छा आहे आणि सर्व लोकांची की याच्यावरती जन आंदोलन झाल्याशिवाय काही होणार नाही आणि जन आंदोलनाला मात्र बीजेपी फार घाबरलेली आहे. त्याच्यामुळे हाच सर्व खेळ सुरू आहे. अनेक लोक भटकून राहिले इकडून तिकडे, इकडून तिकडे. आणि अमेरिकन याच्यामध्ये ते सांगतात की बाबा इंडियात क्राईम झाला. अरे इंडियात झाला पण अमेरिकन लोक फसले ना त्याच्यात, यांच्या खोट्या याच्यामध्ये, आणि ते फॉल्स आहे. आणि जरी तिथे झाला, इंडियात झाला, परंतु पैसा त्यांचा होता ना, म्हणजे त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना भटकवण्याचा प्रयत्न करतात लोक, वेगवेगळ्या पद्धतीने आपले आपले विचार मांडतात, पण खऱ्या अर्थानं हा अडाणी त्या देशातला सर्वात मोठा शत्रू आहे ही बाब मात्र लक्षात येत नाही. अशा पद्धतीचे सर्व व्हिडिओ चॅनल किंवा यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम सर्व ठिकाणी ते सुरू आहे. अशा पद्धतीला आज म्हणजेच खरगेंनी जे सांगितलेलं आहे की मला आता त्यांना हे करायचं आहे, जोपर्यंत त्यांची नाड पकडणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. आणि आता प्रियंका गांधी तिथे आल्यामुळे आता उद्या राहुल गांधी असो किंवा नसो याच्यामुळे काही फरक पडत नाही आणि निश्चितच बीजेपीला त्याचा फार मोठा धक्का बसेल, त्याला मोठं प्रायश्चित करून घ्यावं लागेल किंवा मोठी किंमत चुकवावी लागेल, अशा पद्धतीचं ते सर्व चाललेलं आहे. तर चला आज आपण बघूया दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया थोडक्यात. आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. समल जामा मस्जिदमध्ये सुरक्षा व्यवस्थाही वाढविली, कारण तिथे ज्या पद्धतीने प्रकार झाला आणि तेही सांगितलं जात आहे की तिथे अडाणीचा मोठा हात होता कम्युनल राईट्स घडवण्यामध्ये तिथे, आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव सुद्धा काही युट्यूबमध्ये आलेलं आहे. आणि याच्यानंतर आता गव्हर्नमेंट सावरासावर करायला लागली आहे की आता याच्यानंतर मात्र काहीतरी काही होणार नाही. हेमंत सोरेन यांचा शपथविधी झालेला आहे. वक्फ बोर्डाचा दहा कोटीचा निधी देण्याचा तो निर्णय अखेर रद्द करण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय उद्यानासाठी आंदोलनाचा एकोणसाठावा दिवस आज सुरू झालेला आहे. आज मतदानासाठी मतदानाआधी घेतलेले अंतर्गत सर्वेतून पिछेहाट होत आहे याची अखिल अवी आला कल्पना होती, कारण काँग्रेसमध्ये महाविकास आघाडीला महाविकास आघाडीला पहिलेच त्यांनी त्याची थोडीशी कल्पना लागली होती. लाच नको हक्क द्या, कष्टकरी महिलांना पेन्शन द्या, रुपा कुलकर्णीचं म्हणे तुम्हाला सर्वांना माहिती आहे रुपा कुलकर्णीचं सर्व कार्य. खेळात राजकारण नसावे, तेजस्वी यादव एका याच्यात बोलत होते, पटण्याची गोष्ट आहे. अण्वस्त्र वायू के फोर क्षेपणास्त्र क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी इंडियामध्ये झालेली आहे, त्याची ती बातमी आहे. शिवशाही बस उलटून अकरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची गोंदियातली मोठी बातमी आहे ती. आज नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या तयारीला गती लागलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्र्याचे बंगले यांना देखील दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. आज पान दोन वरती बघूया, जग प्रेमाने जिंकता येते शत्रूने नाही, अत्यंत महत्वाचं आहे. आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. अखेर युद्धविराम इस्रायलला करावं लागलं, कारण ज्या पद्धतीने अमेरिकेने मध्ये मोठा बदल झाला त्याच्यामुळे सर्व जगात आज त्याच्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच प्रत्येक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचा बदल आपल्याला पाहायला मिळतो. देशाची खरंच प्रगती झाली का याच्यावरती विनोद सदावर्ते यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, वाचनीय आहे. आज तथागत गौतम बुद्ध मानवतेचा मार्गदाता, डॉक्टर एम एस वानखेडे आमचे मित्र डायरेक्टर यांचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे, महत्वाचा आहे. दिल्ली मुंबई आमचे सरकार, आमच्या गावात आम्हीच सरकार, अशा पद्धतीची एक भारतीय लोकशाहीला सक्षम ग्रामसभाच मजबूत करेल अशा रीतीचा आजचा आमचा ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आज पान तीन वरती बघूया. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते, आजचं टायटल आहे. लग्न जुळविताना अपेक्षाची अतिरेक करू नको, करू नये अशा पद्धतीचा आजचा हा लेख. रविराजे उपाध्याय यांचा हा लेख. एका मुलीचे आदर्श विचार काय असायला पाहिजे त्याच्यावरती एक छोटीशी एक लहान स्टोरी आहे. मुलगी लग्नाच्यासाठी जात असताना तिच्या जे लक्षात आलं त्याच्यामुळे तिने फार चांगले उत्तर आपल्या बाबांना दिलेले आहे. मानवीय माननीय धनंजय यशवंतराव चंद्रचूड साहेब यांना एक एक चांगलासा हे केलेलं आहे. डॉक्टर सुभाष देसाई यांनी एक पत्राच्या द्वारे त्यांना अनेक प्रश्न विचारलेले आहेत. आज भारतीय संविधान स्वीकृतीच्या स्वीकृतीचा वर्धापन दिन कशासाठी आपण करतोय? बरोबर आहे भीमराव परसमोल, कारण ज्या दिवसापासनं आज प्रियांबलचं तिथे हे झालं आणि अंमलबजावणीची वाटल्यास पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीपासनं झालेली आहे, परंतु आजचाही दिवस तेवढा महत्वाचा आहे. माझ्या मते मी आम्ही त्या पर्सनली मताचा आहे की ते होऊ नये, कारण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हा अत्यंत त्या दिवसापासून ती लागू झालेली आहे. आज पाच चार वरती बघूया. एकोणतीस नोव्हेंबर ते पंचवीस डिसेंबर प्रबोधन यात्रा महोत्सव वरुड इथे निघालेली आहे. भारतीय लोकशाही अधिक प्रासंगिक आहे. ॲडव्होकेट फिरोज मिर्झा यांचं मत आहे की प्रत्येक प्रासंगिक याच्यामध्ये तुम्हाला चालणारी कॉन्स्टिट्यूशनच आहे. असा झाला संविधानाचा भव्य दिव्य जागर, एक अशी एक बातमी. पुन्हा एक स्मृतिशेष सुमित गुदाने वृद्धा वृद्धाश्रमाचे भूमिपूजन आसान्या फाउंडेशनचा उपक्रम आहे. ती एक सुद्धा आम्ही एक महत्वाची बातमी म्हणून टाकलेली आहे. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनी विविध संघटनाचे अभिवादन, त्याच्यात उद्योजक सहसंचालक कार्यालय, रमाई स्मारक बुद्धविहार, संविधान अमृत महोत्सव साजरा, Bahujan employees federation of India तर्फे अशा अनेक बातम्या झालेल्या आहेत. आज पुन्हा आमचा एक संवाद मित्रांसोबतचा ची चर्चा. आपल्या कमाईतून पंधरा लाख रुपये खर्च करून वाचनालय आणि अभ्यासिका केली, सखाराम मंडपे यांचा प्रतिवाद ते बहुजन सौरभ सोबत बोलत होते. आमच्या इथले एक स्टुडिओची जाहिरात आहे, एक प्रॉपर्टीची जाहिरात आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मला तुम्हाला अपील रोजप्रमाणे करायची आहे की जिथे जिथे कोणाला जे ते लेख आमचे आवडले असतील तर त्यांनी निश्चितच सर्क्युलेट करावे. मोफत पेपर असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लोकांना कसा हा दैनिक बहुजन सौरभ मिळेल याच्यासाठी तुम्ही सह- सहकार्य करा आम्हाला. आम्हालाच नाही, सर्व लोकांना. आपला आपले जे जे कोणी लिहिणार, लेखन करणारे आहेत लोक, ते अत्यंत पट्टीचे फार मोठे विद्वान लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांचे विचार सर्वीकडे पसरले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आज एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.